बिहारमधील युवकांनी वैष्णवी एंटरप्राइजेस या नावाने व्यंकय्यापुरा येथे चेन मार्केटिंगच्या नावाने सुशिक्षित बेरोजगारांना 1 कोटी रुपयांचा गंडा घातला. या प्रकरणी बिहारच्या औरंगाबाद येथील उपेंद्र जोगेश्वर राम, सुरेंद्र जोगेश्वर राम आणि धुळ्यातील सुनील विजयसिंग गिरासे या आरोपींना आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली. त्यांच्याकडून मार्केटिंगच्या प्रॉडक्टसह 47,000 रुपये जप्त करण्यात आले आहे.
बिहारच्या उपेंद्र सुरेंद्र रामबंधूंनी वैष्णवी एंटरप्राइजेस नावाने अमरावती शहरात दुकान थाटून सुशिक्षित बेरोजगारांना मार्केटिंगद्वारे पैसा कमविण्याचे आमिष दाखविले. या ठिकाणी काम करणाऱ्या युवकाकडून सुरुवातीला 14,000 रुपये घेण्यात येत होते. त्यानंतर त्यांना 1000 रुपयाचे कंपनीकडून साहित्य विक्रीसाठी देण्यात येत होते. त्या युवकाने ते साहित्य विक्री करायचे तसेच आणखी सदस्य तयार करायचे. त्यानंतर ज्याने सदस्य जोडले त्यांची आपोआप पदोन्नती होईल. मग ज्यांनी सदस्य जोडले त्यांनी प्रत्येकी सदस्य जोडायचे. अशा प्रकारे ही चेन सुरू ठेवण्याचे नियम होते. यावेळी कंपनीत या चेनद्वारे जोडणाऱ्या प्रत्येकाकडून 14,000 रुपये घेण्यात आले. अशा प्रकारे मागील वर्षभरात किमान 1000 युवकांना या तिघांनी गडवल्याचे प्रथमदर्शनी पुढे आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कंपनीचे राम सुरेंद्र हे संचालक असून सुनील गिरासे हा आर्थिक व्यवहार सांभाळत होता. दरम्यान बेरोजगारांच्या तक्रारीवरून या तिघांविरोधात फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
हे काय करतात, 14,000 रुपये घेतात, त्यापैकी 9,000 रुपयाचे तुम्हाला ग्लेस कंपनीचे प्रॉडक्ट देतात, हर्बल प्रॉडक्ट जे तुमच्या दैनंदिन वापरात सकाळपासून सायंकाळपर्यंत काम येतात ते प्रॉडक्ट आहेत. आणि ह्या प्रॉडक्ट तुम्ही विकायचे अर्थात तुम्ही 3 मेंबर करायचे. मग 3 मेंबर केल्यानंतर मग तुमच्या वेगवेगळ्या पोस्टवर तुम्ही जसे जसे मेंबर वाढवत जाल तसं तसं तुमचं प्रमोशन होईल आणि कमिशन तुमचं वाढत जाईल. थोडक्यात मल्टी लेवल कंपनी आहे की ज्याला the price chit fund and money circulation banning act 1978 त्या कायद्यानुसार मनाई आहे. त्या प्रकारे ह्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा लोकांकडून प्रत्येकी 14,000 रुपये घेतलेले आहे. ही तक्रार प्राप्त झाली. त्या पोरांनी मग त्याला ज्यावेळेस समजलं की माझी इथं फसवणूक झालेली आहे, तो पैसे मागायला गेला परत, माझे 14,000 परत द्या, तर त्याला मारहाण झाली आणि तो आपल्याकडे तक्रार द्यायला आला फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला. आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे.